तर इथं बनवत आहे मी डिंक लाडू. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे बदाम, काजू, डिंक, मनुके, विलायची, अक्रोड, तीळ, खसखस, तूप, साखर, खोबरं आणि काळी खारकाची पूड. तर आपण सगळं हे भाजून घेऊ तुपामध्ये. बघा, कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तर आता खोबरं आपण तुपामध्ये भाजून घेऊ. हां, आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. तर खोबरं आपलं भाजून झालं आहे. तर आता खसखस भाजून घेऊ. तर आता आपली खसखस भाजून झालेली आहे. तर आता आपण तीळ भाजून घेऊ. तीळ आणि खसखस भाजून झालेली आहे, काढून घेऊ आता. आता कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. आता मनुके तळून घेऊ. मनुके आपले तळून झालेले आहेत, काढून घेऊ. तूप घातलेलं आहे. काजू आणि बदाम तुपामध्ये तळून घेऊ. तर काजू आणि बदाम आपले तुपात तळून झालेले आहेत, आता काढून घेऊ. दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. आपण अक्रोड तळून घेऊ. अक्रोड आपलं तळून झालेलं आहे. अक्रोड तळून झालेले आहेत. आता खारीकची पावडर आपण तुपामध्ये भाजून घेऊ. तर खारीकची पावडर आपली भाजत आलेली आहे.
खारीक पावडर आपली तळून झालेली आहे. आता दोन चमचे तूप टाकलेलं आहे. आता आपण डिंक तळून घेऊ. तर सगळं साहित्य आपलं तळून झालेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. खोबऱ्याचा खीस आणि मनुके आपल्या असेच बाजूला ठेवायचे आहेत. आता मिक्सरवरती आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. काजू, बदाम, अक्रोड, खारकाची पावडर आणि तीळ आणि खसखस मिक्सरमध्ये वाटून घेऊ. तर बघा अशा प्रकारे आपले तीळ आणि खसखस बारीक वाटून झालेले आहेत. तर खोबऱ्याच्या खिसामध्ये घालून घेऊ. तर आता ही जी पेस्ट विलायची आणि साखरेची आपण पावडर मिक्सरमध्ये वाटून घेऊ. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर आणि विलायची सगळं मिश्रण आपण आता एकत्र करून घेऊ, पूर्ण मिक्स करून घेऊ. तर आता आपण पूर्ण हे मिक्स करून घेऊ. आता आपण पूर्ण हे मिक्स करून घेऊ आणि याचे लाडू वळून घेऊ. तर आता आपण लाडू वळून घेऊ. खूप छान लागतात डिंकाचे लाडू, नक्की ट्राय करून बघा, अगदी झटपट होतात. तर बघा आपला लाडू तयार झालेला आहे. तर मी अशा पद्धतीने पूर्ण लाडू वळून घेते. तर बघा अशा प्रकारे आपले लाडू तयार करून झालेले आहेत. खात रहा, मस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं आनंदी रहा. नक्कीच रेसिपी ट्राय करून बघा.